नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Solapur जिल्ह्यामधील मोहोळमध्ये एक भीषण अपघात घडलाय. भरधाव वेगाने आलेल्या एका कारनं ऊसाची वाहतूक करणाऱ्या एका ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला पाठीमागून जोराची धडक दिली. या भीषण अपघातामध्ये पाच जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याचं समजतंय. बघा नेमकी ही घटना कधी घडली आणि कशा पद्धतीनं हा अपघात घडलाय ते.
शनिवार दिनांक चौदा रोजी पहाटे सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास मोहोळ पोलीस ठाण्याजवळील ब्रिजवर हा भीषण अपघात घडलाय. भरधाव वेगाने जाणाऱ्या कारनं ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं या अपघातामध्ये पाच जण जखमी झालेत. ज्ञानेश्वर सिद्धेश्वर वाकडे वय वर्षे अठ्ठेचाळीस, चेतन बसवराज लामतुरे वय वर्षे बावीस, सत्यवान निळकंठराव जाधव वय वर्षे सत्तेचाळीस, तेजस सत्यवान जाधव वय वर्षे अठरा, शुभांगी सत्यवान जाधव वय वर्षे सदोतीस, सर्व राहणार पोकळगाव, तालुका निलंगा, जिल्हा लातूर अशी जखमींची नावे आहेत. यातील ज्ञानेश्वर वाकडे व तेजस जाधव या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वरील सर्व जखमी कार क्रमांक एम ए चोवीस सी डी सातशे एकाहत्तर मधून सोलापूरच्या दिशेनं निघाले होते. यावेळी मोहोळ शहराजवळील पोलीस ठाण्यासमोरील ब्रिजवर उभा असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला कारनं पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघाताची नोंद मोहोळ पोलिसात झाली असून या संदर्भातला अधिक तपास अंमलदार अतुल क्षीरसागर हे करत आहेत.